नमस्कार मंडळी, आज मी तुमच्याशी एका अशा विषयावर बोलणार आहे जो प्रत्येक भक्ताच्या मनात कधी ना कधी येतो. रात्री झोपेत अचानक श्री स्वामी समर्थ दिसले आणि मग सकाळी उठून मनात एकच प्रश्न की हे काय होतं? हा खरंच स्वामींचा संदेश होता का? बघा मित्रांनो, हजारो वर्षापासून आपल्या संस्कृतीत स्वप्नांना विशेष महत्त्व दिले जाते. वेदांमध्ये, पुराणांमध्ये आणि संतांच्या ग्रंथांमध्ये स्वप्नांबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. ऋषीमुनी म्हणत असत की स्वप्न हे केवळ फक्त मनाचे खेळ नाहीत, तर कधीकधी ते दैवी संदेश असू शकतात. श्री स्वामी समर्थ यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते फक्त एक संत नव्हते, कलियुगातील श्री dattatreya यांचे अवतार मानले जातात. त्यांनी आपल्या जीवनकाळात अनेक चमत्कार केले, लोकांच्या दुःखांची निवृत्ती केली. पण त्यांनी एक गोष्ट स्पष्टपणे सांगितली होती की मी कधीही तुम्हाला एकटे सोडणार नाही. आता असा प्रश्न पडतो की स्वप्नात स्वामी का दिसतात? शास्त्रानुसार जेव्हा भक्ताचे मन पूर्णपणे गुरूंवर श्रद्धा ठेवते तेव्हा एक विशेष कनेक्शन निर्माण होते. हे कनेक्शन इतके मजबूत असते की शारीरिक उपस्थितीची गरज नसते. गुरु आपल्या शक्तीने भक्ताच्या स्वप्नात प्रवेश करू शकतात. अनेक भक्तांचे असे अनुभव आहेत की त्यांना जीवनातील महत्त्वाच्या क्षणी स्वामी स्वप्नात दिसतात. कधी एखादा मोठा निर्णय घ्यायचा असतो, कधी आर्थिक अडचणी असतात, कधी कौटुंबिक समस्या असते. अशा वेळी स्वामी दिसून भक्तांना योग्य मार्ग दाखवतात. स्वप्नातील स्वामींच्या वेगवेगळ्या रूपांचे वेगवेगळे अर्थ असतात. जर स्वामी खूप प्रसन्न दिसले, हसत आहेत, आशीर्वाद देत आहेत, तर हा संकेत असा आहे की तुमच्या जीवनात चांगले दिवस येणार आहेत, तुमची मेहनत फळाला येईल, अडथळे दूर होतील. पण जर स्वामी गंभीर दिसले, काहीसे रागावलेले वाटले, तर ते एक चेतावणी आहे. कदाचित तुम्ही कुठेतरी चुकीचा रस्ता धरला आहे किंवा कोणाचे तरी नुकसान केले आहे. अशा वेळी आत्मनिरीक्षण करायला हवे आणि आपल्या चुका सुधारायला हव्यात. काही वेळा स्वामी स्वप्नात काहीतरी देताना दिसतात, प्रसाद देतात, फुले देतात किंवा काही वस्तू. हे खूप शुभ मानले जाते. याचा असा अर्थ आहे की स्वामी तुमच्या इच्छा पूर्ण करण्याची तयारी करत आहेत, पण त्याच्यासाठी तुमच्याकडून धैर्य आणि श्रद्धा अपेक्षित आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही वेळा स्वप्नात स्वामी काहीतरी बोलताना दिसतात. त्यांचे शब्द लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करावा, कारण अनेकदा त्या शब्दांमध्ये आपल्या समस्याचे तात्काळ उत्तर असते. इतिहासात अनेक महान व्यक्तींना स्वप्नांतून मार्गदर्शन मिळाले आहे. संत तुकाराम, संत एकनाथ, संत ज्ञानेश्वर या सर्वांचे असे अनुभव नोंदवले गेले आहेत. स्वामी समर्थ देखील अशाच परंपरेतील एक महान गुरु आहेत. आता काही लोक विचारतात, हे सगळे फक्त मनाचे भ्रम आहेत का? बघा मित्रांनो, मन आणि आत्मा यामध्ये फरक आहे. मनाचे स्वप्न वेगळे असतात आणि आत्मिक अनुभव वेगळे असतात. जेव्हा तुम्हाला खरंच स्वामी दिसतात तेव्हा तुमच्या मनात एक वेगळी शांती येते, एक वेगळा आनंद होतो. हे भावना साधारण स्वप्नांमध्ये मिळत नाही. स्वामी समर्थांनी सांगितले आहे की ते त्यांच्या भक्तांपासून कधीही दूर जात नाही. जर तुम्हाला कधी स्वामी स्वप्नात दिसले तर काय करावे?
सर्वात आधी मनातल्या मनात त्यांचे आभार मानावे. नंतर त्या दिवशीपासून स्वामींचे नामस्मरण वाढवावे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र नियमित जप करावा. शक्य असल्यास अक्कलकोटला किंवा जवळच्या स्वामींच्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे. आणि सगळ्यात महत्त्वाचे, स्वप्नात मिळालेला संदेश मनावर घ्यावा. स्वामी जे काही सांगतात ते आपल्या भल्यासाठीच असते. कधी ते आपल्याला धैर्य देतात, कधी सावध करतात, कधी आशीर्वाद देतात. पुराण काळापासून असे मानले जाते की सच्चा गुरु कधीही आपल्या शिष्यांना एकटे सोडत नाही. मृत्यू हा फक्त शरीराचा असतो, आत्मा कायम राहते आणि गुरुची आत्मा त्यांच्या भक्तांशी कायम जोडलेली राहते. स्वामी समर्थांचे हे वचन आहे, माझ्या स्मरणाने सर्व संकट दूर होतात. हे शब्द काव्यमय शब्द नाहीत, तर एक वास्तव्य आहे. आजही हजारो भक्त त्यांच्या नामस्मरणाने आपली समस्या सोडवत आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला कधी स्वामी स्वप्नात दिसले तर घाबरू नका. हे एक आशीर्वाद आहे, एक संकेत आहे की स्वामी तुमच्यावर लक्ष ठेवत आहेत. फक्त श्रद्धा ठेवा, नामस्मरण करा आणि त्यांचे मार्गदर्शन स्वीकारा. स्वामी समर्थ म्हणत असतात, श्रद्धा आणि सबुरी ह्या दोन गोष्टी पुरेशा आहेत. तुमची श्रद्धा जर खरी असेल तर स्वामी नक्कीच तुमच्या मदतीला येतील. कधी स्वप्नांतून, कधी इशाऱ्यांतून, कधी अप्रत्यक्षपणे, पण ते नेहमीच तुमच्या पाठीशी असतात. मित्रांनो, अनेकदा आपण बघितलं असेल, आपण रस्त्याने जात असताना आपल्याला एखाद्या गाडीवर श्री स्वामी समर्थ लिहिलेलं दिसतं किंवा स्वामींचा फोटो दिसतो. तर हा फक्त एक योगायोग आहे की कुठला तरी संकेत आहे, हे आपण एका डिटेल व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. हा व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर आहे, कृपया आपण जाऊन बघावा. म्हणून मित्रांनो, स्वामींवर भरोसा ठेवा, त्यांचे नाम घ्या, त्यांची स्तुती करा आणि जीवनात जे काही घडले त्याला त्यांचा आशीर्वाद समजा. श्री स्वामी समर्थ सर्वांचे कल्याण करो. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.